सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी एकविसाव्या शतकातील शेती या विषयावर माझे विचार मांडणार आहे आणि आजच्या स्पर्धेसाठी मी हा विषय निवडला याचा मला खूप आनंद झाला. तर सर्वांनी जोरात बोलूया, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. आपल्या भारत देशाचा प्रमुख व्यवसाय शेती आहे. भारतातील शंभर टक्के लोकांचा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून असतो. या काळ्या आईची सेवा म्हणजे समस्त मानव जातीची सेवा. म्हणून शेतकऱ्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणून ओळखले जाते. एकेकाळी या शेतीने आपल्याला भरभरून अन्न, धान्य, फळे, फुले, मसाल्याचे पदार्थ दिले. या शेतीने आपल्याला सुजलाम सुफलाम बनवले. देशात हरित क्रांती झाली. देशात हरित क्रांती झाली. उभ्या जगाचे लक्ष भारताने वेधून घेतले. याचे प्रमुख कारण म्हणजे शेती व्यवसायाची झालेली भरभराट होय. पण ही भरभराट नुसती बोलून नाही, तर या बळीराजाच्या मातीत घाम गाळून कष्ट करून त्याने कायम आपल्या धरणीला हिरव्यागार शालीचे पांघरण घालून ठेवले. ही शेतीची एक बाजू सांगत असताना मला बळीराजाचे कौतुक करावे तेवढेच कमी वाटते, पण दुसरी बाजू सांगत असताना मला खूप खंत वाटते. कारण कारण शेतकरी माझा बाप, त्याला बोराटेची राब, राबतो कष्ट तो शेतकरी माझा बाप. कष्ट आहे तयाच्या हाती पण दुसऱ्याच्या हाती माप. म्हणजे आपण आज ऐकतो शेती परवडत नाही, शेती परवडत नाही आणि ते दलाल व्यापारी लोक त्यांच्या फायद्यापुरता शेतकऱ्यांचा वापर करून घेत आहेत. त्यांच्या शेतकऱ्यांच्या भावाला योग्य हमी भाव न मिळाल्यामुळे त्यांचा त्यांचा माल कवडी कवडीमोल किमतीत विकावा लागतोय. तसेच नोकरी व्यवसाय या निमित्ताने सुद्धा लोकांनी शेती करणे टाकले आहे. तसेच दुष् ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, भयंकर वादळ यामुळे या यामुळे सुद्धा शेतीचे भयंकर नुकसान होत आहे. जशी शेतीची सर्व भिस्त पावसावर अवलंबून असते. जास्त पाऊस, कमी पाऊस, अवेळी पाऊस, पावसाचा लहरीपणा यामुळे सुद्धा शे शेतीचे अत्यंत भयंकर परिस्थिती आहे. आप आपण जे पीक कर आपल्या तोंडाशी आलेला घास म्हणजे आपले उभे पीक नष्ट होऊन जाते, म्हणजे हिसकावून घेतल्यासारखा वाटतो. आप तिथे लोक करायची शेती, तिथे उरली फक्त ओसाड माती. जे आपल्या देशात कृषीचे मोठे मोठे विद्यापीठे असून सुद्धा योग्य प्रशिक्षण न मिळाल्यामुळे, नको त्या गोष्टींचा अतिरेक झाल्यामुळे, रासायनिक खतांच्या बेसुमार वापरामुळे मातीची गुणवत्ता टिकून राहिली नाही नाही. विज्ञानाची झाली प्रगती, निसर्गाची झाली अधोगती. अशा अशा अडचणीच्या वेळी कशी करावी शेती, कशी करावी शेती. आजच्या एकविसाव्या शतकात मनुष्य खूप विकसित होत आहे, नवीन नवीन शोध लावत आहे, नवीन नवीन शोध लावत आहे, उंच शिखर गाठत आहे. पण शिखर गाठताना आपल्या पायाखालची जमीन तिला आपण धरणी माता म्हणतो, तिची हानी होत आहे, नुकसान होत आहे. हे नुकसान जर टाळायचे असेल तर प्रत्येक विद्यापीठातून नाही तर प्रत्येक शाळेतून शेती शेती स्तरीय अभ्यासक्रमाचे नियोजन शासन स्तरावर व्हायले. तेव्हा आजचे कुठे आजची मुले कुठे डॉक्टर इंजिनियर होण्याच्या ऐवजी आधुनिक शेतकरी बनतील आणि पुन्हा एकदा शेती व्यवसायाला चांगले दिवस येतील.
आपल्या आणि इडा पिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे.
कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आपण त्याला इंग्लिशमध्ये ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स असे संबोधतो. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे नावातच स्पष्ट आहे, अशी बुद्धिमत्ता जी मानवाने किचकट काम किंवा जे वेळखाऊ काम आहे त्याला करण्यासाठी बनवलेली बुद्धिमत्ता म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. आता कृत्रिम बुद्धिमत्तेचे एक उदाहरण म्हणजे आपण मानवी रोबोट सम घेऊ. आता त्याच्यामध्ये कोणतीही भावना किंवा कोणतीही बुद्धी नसते, मानवाला त्याला शिकवावं लागतं. आता जर ह्याच्यामध्ये आपण बदल करत गेलो नाही, त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये जर आपण बदल करत गेलो नाही तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आता याचं एक उदाहरण घ्यायचं तर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, आपण त्यांना तोंडाने कितीही सांगितलं की गरम वस्तूला हात लावू नकोस तरी सुद्धा ते गरम वस्तूकडे जातात. तर आपली घरातली जी मोठी माणसं असतात ती त्याच्या हाताला चटका लावतात व त्याला सांगतात, मग त्याला समजतं की हे गरम नावाचं जे प्रकरण आहे त्याला हात लावल्यामुळे आपल्याला चटका लागू शकतो व पुढच्या वेळेपासून याच्यापासून दूर राहिलेलंच बरं. आता याचं याच्यापासून काय समजतं की जर लहान जर रोबोट असेल तर त्याला आपल्याला पहिल्यांदा एक अनुभव द्यावा लागतो व त्या अनुभवातून तो शिकतो. आता याच्या त्याच्या ज्या बुद्धिमत्तेचे स्टोरेज केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे असे बदल करायला लागतात. जर त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये आपण जर बदलच केले नाहीत तर त्याचा काही उपयोग होत नाही. आता आपण मोबाईलमध्ये वेगवेगळे ॲप्लिकेशन जसे की चॅटबॉय, स्नॅपचॅट ए आय यासारखे ॲप्लिकेशन बघतो. जर आपण त्याच्यामध्ये आपण त्याला मेसेज पाठवला तर समोरून आपल्याला तो मेसेज करतो, पण त्याच्या पलीकडे कोणताही माणूस नसून एक कॉम्प्युटरचं एक ॲप्लिकेशन असतं. त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये जर आपण बदल करत गेलो नाही तर आपण त्याला एक वेगळा प्रश्न विचारला आणि त्याच्या स्टोरेजमध्ये जर तो प्रश्नाचं उत्तर नसेल तर तो आपल्याला काही उत्तर देऊ शकत नाही. मग तो आपल्या स्टोरेजमध्ये प्रश्नाचं उत्तर असेल त्यातलं काही मिळतं जुळतं आपल्याला देईल, पण अर्थातच तो उत्तर चुकीचा असेल. म्हणून आपल्याला त्यांच्या वेळेवेळेनुसार त्याच्या स्टोरेजमध्ये बदल केला पाहिजे. आता कृत्रिम बुद्धिमत्तेचे काही फायदे देखील आहेत. त्या कृत्रिम बुद्धिमत्तेमधून आपण वेगवेगळे म्हणजे जसं की एखाद्या बँकेचं बिल किंवा फोनचं बिल किंवा वेगवेगळे आपण जे एका कोपऱ्यात बसून दुसऱ्या कोपऱ्यातील माणसाशी बोलू शकतो किंवा बघू शकतो त्याला, हे सुद्धा कृत्रिम बुद्धिमत्तेमधूनच होतं. आता जसे या कृत्रिम बुद्धिमत्तेचे फायदे आहेत तसेच या कृत्रिम बुद्धिमत्तेचे तोटे सुद्धा आहेत. जसे नाण्याला दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट, तशीच या कृत्रिम बुद्धिमत्तेला सुद्धा दोन बाजू आहेत. आता चांगली बाजू मी स्पष्ट केली, आता वाईट बाजू म्हणजे आता आपण एखादं लहान मूल असतो आणि त्याला जर आपण काही फोन दिला तर ते तर ते आपल्याला आपण त्याला फोन दिला तर ते नुसतं फोनमध्ये गुंतून असतं. आता याची काही वाईट बाजू सुद्धा आहे, काही चांगल्या बाजू सुद्धा आहेत. तर आपल्याला आपल्या मनावर ते डिपेंड करतं की आपण कृत्रिम बुद्धिमत्तेचा चांगला वापर केला तर चांगलं असेल आणि वाईट वापर केला तर ते वाईट असेल.
चंद्रयान तीन ही इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची तिसरी चंद्रशोध मोहीम आहे.
बावीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी प्रक्षेपित केलेली चंद्रयान दोन मोहीम अयशस्वी झाली. तेव्हा इस्रोने चंद्रयान तीन मोहीम सुरू केली. चंद्रयान तीनचे प्रक्षेपण चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी करण्यात आले होते. हे चंद्रयान तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचले. त्याचबरोबर भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे चंद्रयान उतरवणारा पहिला देश बनला. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा पहिला देश आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणे सर्व देशांसाठी अशक्य होते, परंतु भारताने तिथे पाऊल ठेवून ते शक्य करून दाखवले. चंद्रयान दक्षिण ध्रुवावर पाठवण्याची काही उद्दिष्ट होती, जसे की चंद्राची रचना अधिकाधिक चांगल्या प्रकारे समजून घेणे, चंद्रावर उपलब्ध असलेली माती, पाणी, खनिजे इत्यादींचे निरीक्षण करणे. भारताने चंद्रयान तीन मोहिमेसाठी सहाशे पंधरा कोटी रुपये खर्च केला. या यशस्वी मोहिमेमुळे आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेवर याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. आपण प्रभावीरित्या खर्च केल्यामुळे अनेक हरहुन्नरी विद्यार्थ्यांना न्यू स्पेस तंत्रज्ञानामध्ये आवड निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या भारत देशात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या भारत देशातील बहुमूल्य परकीय चलन देखील उपलब्ध होईल. आपल्या भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने सांगितल्याप्रमाणे आपल्याला जर इतर ग्रहांच्या मोहिमा यशस्वीपणे राबवायच्या असतील तर या यशस्वीपणे चंद्रयानचा बेस म्हणून वापर करता येऊ शकतो. येणाऱ्या काळात सॅटेलाइट, इमेजिंग, पॉझिशनिंग, नेव्हिगेशनचा ग्लोबल डाटा याची सर्वात मोठी मागणी असणार आहे. या स्पेस तंत्रज्ञानाचा सर्वात मोठा फायदा आहे. स्पेस इकॉनॉमीमध्ये याची सर्वात मोठी संधी निर्माण होणार आहे. स्टार्टअपच्या संधी, आपल्याकडे सध्या एकशे चाळीस स्टार्टअप आहेत. उदाहरणार्थ स्कायरूट, ध्रुवा स्पेस. जेवढ्याप्रमाणे स्टार्टअपच्या संधी वाढतील तेवढी त्याची व्याप्ती वाढेल आणि याचा फायदा शिक्षण क्षेत्रामध्ये होऊ शकतो. सॅटेलाइट तंत्रज्ञानामुळे विकसित शिक्षणाच्या संधी मोठ्या प्रमाणात वाढतील. डिजिटल हेल्थ सोल्युशनचा देखील मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. आपल्या पृथ्वीपासून चंद्रापर्यंत अंतर चंद्रापर्यंतचे अंतर तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर आहे. या चंद्रयानचा मुख्य हेतू म्हणजे चंद्राच्या भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेणे, चंद्रावर उपलब्ध असलेली खनिजे यांचा शोध घेणे. म्हणूनच चंद्रयान एक ही मोहीम पार पाडण्यात आली. याला या चंद्रयान एक मोहिमेमुळे चंद्रावर पाणी असल्याचा शोध लागला आणि याला नासाने देखील दुजोरा दिला. चंद्रयान एक चंद्रयान एक मोहिमेमध्ये चंद्रयान एक मोहिमेमध्ये याला नासाने देखील दुजोरा दिला. चंद्रयान एक व चंद्रयान दोन मोहिमेतील चंद्रयान एक व चंद्रयान दोन यशस्वी अयशस्वी झाले, त्यामुळे चंद्रयान तीन मोहीम राबवण्यात आली. चंद्रयान एक व चंद्रयान दोन मोहिमेतील लक्ष चुका लक्षात घेऊन इस्रोने चंद्रयान तीन मोहीम सुरू केली. चंद्रयान व इस्रोने पण केला की चंद्रयान तीन मोहीम यशस्वीरित्या पार पाडण्याची.
Chandrayaan three. We have faced a great success from Chandrayaan three, haven't we? Uh, the efforts took by all uh, space scientists and space engineers have shown their colors. Uh, after the successful and smooth landing of Vikram lander on near the south pole of the moon, India became the first ever country to ever do that. And this adds more success to this project, knowing that the south pole of the moon was never ever explored until now. Now let us get to know about the achievements of this uh, Chandrayaan three. First, we, the Vikram lander studies the ionosphere of the moon, successfully measuring the electron density that ranged from five million to thirty million per cubic meter. Second, the Vikram lander has drilled through the lunar surface, uh, revealing the temperature uh, eight centimeters beneath the surface. It showed a sixty degree, great sixty degree difference as compared to the surface. Next, uh, the Vikram lander has also detected a small moonquake which lasted for a short while. Also, the main important achievement of Chandrayaan three is that it has also detected the presence of sulfur, iron, calcium, aluminium, silicon, et cetera. This can help, uh, the scientists to study the geochemistry of the moon. All of these achievements, all of these discoveries are very important to study the moon more deeply. And I have just told a summary about the success of Chandrayaan three, but there is a lot much more to it, and we must be proud of it. Now, not taking much time, I would like to conclude my speech by thanking you for being patient and listening to me carefully. Thank you.
भारताच्या महत्त्वाकांक्षी चांद्रयान तीनचे फल फलिते.
आता मग आपण त्याची पिकअप हे करू ना. हॅलो अमोल,
भारताची महत्त्वाकांक्षी चांद्रयान तीन हे चौदा एप्रिल रोजी चंद्रावर चंद्राच्या दक्षिण पृष्ठभागावर उतरले आहे.
काय नाही, इथं थोडंसं मी मार्केटला आहे.
चंद्राच्या दक्षिण पृष्ठभाग भागावर प्र प्रथमच एखाद्या देशाने यान उतरवले असल्याने भारत हा जगातील पहिल्या क्रमांकाचा देश ठरला आहे.
ता तालुक्यातल्या स्पर्धा आहेत चालू, निबंध वक्तृत्व स्पर्धा.
भारताची दोन हजार एकोणीसमधील चांद्रयान दोन ही मोहीम अंशतः यशस्वी झाल्यानंतर भारताची अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने नव्या मोहिमेला सुरुवात केली.
बोल तू आहेस ना घरी? तू फोन कसा रडायला?
या मोहिमेनुसार या या मोहिमेत लँडर आणि रोवर हे चंद्राच्या दक्षिण पृष्ठभागावर उतरले आहे.
शंभर रुपये सामान पडलंय शंभर रुपये
चंद्राच्या पृष्ठभागावर उतरून चंद्राचे चंद्राच्या पृष्ठभागावर सुरक्षित आणि यशस्वीरित्या लँडिंग करणे, चंद्राच्या पृष्ठभागाचे संशोधन करणे आणि काही प्रयोग करणे हा या मोहिमेचा उद्देश आहे.
तू कुठं आहे सध्या कुठं आहे? मग नंतर
लँडर लँडर मॉड्यूल आणि रोवर हे चंद्राचे दक्षिण पृष्ठभाग चंद्रावर उतरले असल्याने अमेरिका, सोव्हिएत महासंघ आणि चीन या देशानंतर भारत हा चौथा देश ठरला आहे. चंद्रयान तीनचे उद्देश चंद्राबद्दलची अधिक माहिती मिळवण्याबद्दलचा आहे. जसे चंद्रावर पाणी किती आहे, चंद्रावर कोणते खनिज आहे, चंद्रावरील वातावरण कसे आहे, चंद्रावर कोणते धातू आहे, त्याचा पृथ्वीवरील मानवास कसा फायदा होईल, चंद्रावरून पृथ्वीवरील वातावरणा वातावरणावर लक्ष ठेवणे, चंद्रावरून पृथ्वीवरील वातावरणाचे वातावरणाचा अंदाज घेऊन भविष्यातील मिशन प्लॅन करणे हा या मोहिमेचा उद्देश होता. चंद्रयान तीनचा फायदा फक्त स्पेस कंपनीलाच नाही तर संपूर्ण भारताला आणि तसेच सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाला देखील झाला आहे. ज्यामुळे आपण भविष्य भविष्यात येणारे वादळे वादळे, भूकंप, महापूर यांची आधीच माहिती घेऊन त्याबद्दल त्याच्यापासून वाचवण्याची तयारी करू शकतो. त्याच्यापासून वाचव वाचवण्याची तयारी करू शकतो. इस्रोच्या सॅटेलाईटने इस्रोच्या सॅटेलाईटने दोन हजार एकोणीसमधील फॅनी या चक्रीवादळाचा आधीच अंदाज घेऊन ओरिसामधील तब्बल अकरा हजार लोक अकरा लाख लोकांना वाचवले आहे. वातावरणाची आधीच माहिती शेतकऱ्यांना देऊन चांगल्या शेतीचा फायदा होऊ शकतो. चंद चंद्रयान तीन हे भारतासाठी खूप महत्त्वाचे आहे. चंद्रयान तीनमुळे भारतात चंद्रयान तीन हे भारतासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण चंद्र कारण चंद्रयान तीनमुळे भारत हा चंद्रावर यान उतरवणारा चौथा देश ठरला आहे आणि त्यामुळे भारत भारताला जगात खूप महत्त्व मिळत आहे. भारताला जगात खूप महत्त्व मिळत आहे. त्याचबरोबर आता इतर देशाचे स्पेस प्रकल्प भारतात येऊ येऊ लागतील आणि त्यामुळे भारत खूप पैसा कमवू शकतो. भारत खूप पैसा कमवू शकतो. त्यामुळे भारतातील लोकांना दहा हजारपेक्षा अधिक लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्याचबरोबर भारत यामुळे खूप पैसा कमवू शकतो. याआधी देखील इस्रोने अठ्ठावीस देशांसाठी दोनशे एकोणचाळीस सॅटेलाईट सॅटेलाईट बनवून खूप पैसे कमवले आहे. चंद्रयान तीन हा भारतासाठी महत्त्वाचा असून यामुळे भा यामुळे संपूर्ण जग भारताच्या प्रगतीवर लक्ष ठेवून आहे. त्याचबरोबर भारतामध्ये इन्व्हेस्ट करू पाहत आहेत. इतर देशातील कंपन्या इतर देशातील कंपन्या ह्या भारताच्या शेअर मार्केटमध्ये एफ आय आयद्वारे इन्व्हेस्ट करू लागले आहेत. एफ आय आय म्हणजे एफ आय आय म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट, म्हणजे सोप्या भाषेत इतर देशातील मोठमोठ्या कंपन्या जसे म्युच्युअल फंड कंपनी, इन्शुरन्स कंपन्या वगैरे असे.
परीक्षक, आजचा माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे कृत्रिम बुद्धिमत्ता तारक की मारक. पुढील काळात कृत्रिम बुद्धिमत्ता प्रत्येक क्षेत्रात काम करणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा सकारात्मक वापर फायदेशीर ठरणार आहे. आर्थर सॅम्युअल नावाच्या अमेरिकन संगणक वैज्ञानिकाने देखील एकोणीसशे एकोणसाठमध्ये यंत्रशिक्षणाबद्दल सांगितले होते. त्याचे असे म्हणणे होते की संगणकाला कोणत्याही खास प्रो प्रोग्रामशिवाय यंत्रशिक्षणाद्वारे तो स्वतः निर्णय घेईल अशा प्रकारे बनवली जाऊ बनवले जाऊ शकते. या पुढील काळात या क्षेत्राने खरी प्रगती पकडली. आय बी एमच्या डीप ब्लू या संगणकाने एकोणीसशे नव्वदमध्ये सर्वोत्कृष्ट बुद्धिबळपटू गॅरी कास्पोरोवला पराभूत केल्यानंतर ए आय तंत्रज्ञानाची पुढील पिढीतील क्षमता यां ताकद यांचे अंदाज वैज्ञानिकांना येऊ लागले. अच्युत गोडबोले यांच्या मते गेल्या दहा वर्षातील विज्ञानाच्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या विकासातील वि विज्ञान तंत्रज्ञानाच्या विकासाचा गेल्या मा दहा वर्षातील अच्युत गोडबोले यांच्या मते गेल्या दहा वर्षातील विज्ञान व तंत्रज्ञानाचा विकास हा मानवाच्या गेल्या दहा वर्ष मानवाच्या इतिहासात देखील झालेला नाही आहे. काही शास्त्रज्ञ असा दावा करतात की दोन हजार त्रेपन्न नंतर शल्यचिकित्सकांची गरजच राहणार नाही. दोन हजार पंच्याण्णव नंतर यंत्रमानव करू शकत नाही असे कोणतेही मानवी काम राहणार नाही, अर्थातच पुनरुत्पादन सोडून. येत्या काही वर्षात कृत्रिम बुद्धिमत्ता जगाला कसे विकसित करेल आणि आकार देईल हे नक्की सांगणे कठीण असले तरी काही कल दिसतात ज्यांच्या आधारे आपण थोडेफार अंदाज बांधू शकू. आतापर्यंत मनुष्य केवळ प्राकृतिक बुद्धिमत्ता अनुभवत आला आहे, ज्या डार्विनच्या सिद्धांतानुसार ज्या डार्विनच्या सिद्धांतानुसार या पृथ्वीवर राहणाऱ्या जीवांनी आपल्या अस्तित्वासाठी योग्य ते बदल केले. त्यात आपले शरीर देखील समाविष्ट असल्यामुळे शरीरात देखील उपायानुकूल बदल होत हळू हळूहळू बुद्धिमत्ता विकसित होत गेली. मात्र कृत्रिम बुद्धिमत्तेत आपली बुद्धिमत्ता हळूहळू विकसित न होता झपाट्याने व अतिशय वेगाने विकसित केली जात आहे. जिथे आपला मेंदू काम करत नाही तिथे आपण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्याने उपाय करायला सुरुवात केली आहे. कदाचित नैसर्गिक उत्क्रांतीचा पुढचा टप्पा हा असेल. माझ्या मते कृत्रिम बुद्धिमत्तेचे दुष्परिणाम कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे सर्वात खालच्या स्तरातील वेट कामगार जसे की वेटर, झाडू पोछा करणारे कामगार, हमाल, वितरण करणारी मुले, बँकेतील कारकून, वाहन चालक यांच्या नोकऱ्या मोठ्या प्रमाणात धोक्यात येऊन बेरोजगारी वाढेल. भारतासारख्या देशात जिथे संशोधन आणि विकासाकडे मुळातच फालतू फालतूचा खर्च म्हणून पाहिले जाते तिथे हा धोका जास्तच आहे. बुद्धिमत्ता व जाणीवा यांचा लगेच नाही पण या मार्गावर पुढे केव्हा तरी संगम झाला तर मनुष्य मनुष्य मानवी जात धोक्यात येऊ शकते. पण मला कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तोट्यांपेक्षा तिचे फायदेच जास्त दिसत आहेत, जसे की बारकावे समजून घेण्यासाठी, विश्लेषणासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रचंड उपयोगी पडेल. तंत्रज्ञानाधारित नोकऱ्यांचे प्रमाण वाढेल. आपल्या अवकाशातील भाऊबंद शोधायचा वेग वाढेल. मला दिसणारा आणखी एक फायदा म्हणजे धर्मदेव यांचे माणसाच्या आयुष्यातील महत्त्व कमी होऊन एक मानवजात म्हणून विचार करायला लागू.
एक मानवजात म्हणून विचार करायला लागू. टेल्सा टेस्लाचे एलॉन मस्क यांच्यासह अनेक जाणकारांनी यावर एक खुले पत्र लिहिले आहे. यात.
आणि येथे उपस्थित विज्ञानप्रेमी मित्रमैत्रिणींनो मित्रांनो मी आज आज मी अशा विषयावर बोलणार आहे की ज्यांनी अवघ्या जगाची झोप उडवली आहे. तो विषय म्हणजे ए I. A I म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. ही कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय, तर कृत्रिम वस्तूने दर्शवलेल्या बुद्धिमान वर्तनास कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. ही संगणकीय शास्त्रातील एक महत्त्वाची शाखा आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता हा शब्द जॉन मॅककार्थीने एकोणीसशे छप्पनमध्ये डार्टमाउथ वर्कशॉप दरम्यान अधिकृतपणे सादर केला होता. या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे अनेक लोकांच्या नोकऱ्या जाण्याची जी भीती व्यक्त केली जाते ती खरी आहे. तर कुणी म्हणते की ही कृत्रिम बुद्धिमत्ता माणसावर ताबा मिळवेल. याचे अनेक उदाहरणे देता येतील. उदाहरणार्थ ए आय दहा सेकंदात राजा रविवर्मापेक्षा शंभर पटीने चांगले चित्र काढू शकते. तर कुणी म्हणते पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्ली यामधील पात्र ए आयच्या सहाय्याने तयार केले जाऊ शकतात. मला तर इयत्ता नववीचा मराठीचा पाठच आठवतो, यंत्रांनी केलं बंड. तसेच रजनीकांतच्या रोबोट या चित्रपटामध्ये सुद्धा हे चित्र दाखवले आहे. त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेचे दुष्परिणाम आपल्याला नाकारता येणार नाहीत, हे काही अंशी खरंच आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कृत्रिम बुद्धिमत्तेचा सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करूया. कृत्रिम बुद्धिमत्ता हे वेगाने विकसित होणारे तंत्रज्ञान आहे. ते तारकही आहे तसेच मारकही होऊ शकते. कृत्रिम बुद्धिमत्ता हे आरोग्य, शिक्षण, वित्तीय, संरक्षण, संशोधन अशा क्षेत्रांमध्ये आपला प्रभाव दाखवतच आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे कॅन्सरसारख्या रोगाचे निदान झाल्यामुळे हे आजार बरे होणार आहेत. मोठमोठ्या शस्त्रक्रिया सहज करता येणार आहेत. वैयक्तिक शिक्षण मार्ग सुकर होणार आहे. गुन्हेगारांच्या हालचालींवर लक्ष ठेवणे, गुन्हेगारांना त्वरित पकडणे यासाठी पोलिसांना सहाय्य होणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग अवकाश संशोधन क्षेत्रात प्रचंड क्रांती घडवणारा ठरेल ठरेल. आता चंद्रयान तीन मोहीम यशस्वीपणे पार पाडली. इस्रोच्या या यशामध्ये ए आयचा वाटा आहे. मानवरहित किंवा अगदी मानवासोबत सुद्धा अवकाश योजनांचे यशस्वी आयोजन करण्यात येणार आहे. बरं असो, आता आपण कृत्रिम बुद्धिमत्तेची नकारात्मक बाबसुद्धा लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे लोकांच्या नोकऱ्या जाण्याची जी भीती व्यक्त केली केली जात आहे ती काही अंशी खरं आहे. श्रमकेंद्रित काम करणाऱ्या लोकांची लोकांच्या नोकऱ्या जाऊ शकतात, परंतु ए आय संबंधित शिक्षण घेणाऱ्यांना नोकऱ्या मिळतील. त्याचबरोबर नैतिकतेचा ऱ्हास करणारी गोष्ट म्हणजे डीपफेक. डीपफेक म्हणजे ए आयच्या सहाय्याने तयार केलेले असे फोटो व व्हिडिओ जे खरे वाटतात परंतु खोटे असतात. एखाद्या व्यक्तीचा चेहरा दुसऱ्या व्यक्तीवर लावून असे फोटो व व्हिडिओ तयार केले जातात. त्यामुळे लोकांची बदनामी करणे, लोकांची फसवणूक करणे, लोकांची प्रतिष्ठा खराब करणे, त्या त्यामुळे नैतिकतेचा ऱ्हास होऊ शकतो. तसेच काही तज्ञांचे म्हणणे आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे यंत्रमानवावर ताबा मिळू शकतात. मित्रांनो, त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्ता ही तारकही आहे तसेच मारकही होऊ शकते. त्यामुळे माणसाने जबाबदारीने आणि नैतिकतेने वापर केला पाहिजे, तरच कृत्रिम बुद्धिमत्ता मानवासाठी वरदान ठरेल. शेवटी जाताना एकच आठवण करून द्यावीशी वाटते, माणसाच्या क्लोनिंगवर जशी कायद्याने बंदी आणली तसेच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बाबतीत करावे लागेल.
तसेच अणुऊर्जेचा वापर देशाच्या प्रगतीसाठी केला जातो, तसेच ए आयचाही वापर फक्त चांगल्या कामांसाठीच करावा लागेल. प्रगतीच्या प्रत्येक टप्प्यावर माणूसच राहिला बलवान, प्रगतीच्या प्रत्येक टप्प्यावर माणूसच राहिला बलवान. आशा करूया कृत्रिम बुद्धिमत्ता ठरेल मानवासाठी वरदान. आशा करूया कृत्रिम बुद्धिमत्ता ठरेल मानवासाठी वरदान.
भारतानं अखेर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवण्याचा मान पटकावला आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो म्हणजेच इस्रोच्या शास्त्रज्ञांच्या कष्टाचं सोनं झालं आहे. चंद्रयान दोनच्या मोहिमेत अंतिम टप्प्यात आलेले अपयश चंद्रयान तीनच्या माध्यमातून पुसून काढण्यात आले आहे. भारतीय यान चंद्रावर यशस्वीपणे लँड होण्याचा महत्त्वाचा टप्पा तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांनी पार पडला. चंद्रयानाचं लँडिंग यशस्वी होणारच असा ठाम विश्वास भारतीय अवकाश संशोधन संस्थेने म्हणजेच इस्रोने व्यक्त केला होता. तो सार्थ करून दाखवला आहे. इस्रोने सतीश धवन प्रक्षेपण केंद्र श्रीहरिकोटा येथून चौदा जुलै रोज रोजी चंद्रयान तीनचे प्रक्षेपण केले होते. यानंतर तेवीस ऑगस्टपर्यंत भारताला प्रत्येक पातळीवर यश मिळत होतं. यावेळी भारतानं आर्बिटर न पाठवता प्रॉपल्शन मॉड्यूल पाठवलं होतं. यामध्ये सुद्धा अपेक्षेपेक्षा जास्त इंधन शिल्लक राहिल्याने या इंधनाचा वापर करून मॉड्यूल चंद्राभोवती पुढील किमान सहा महिने फिरत राहून पृथ्वीचा अभ्यास करेल. विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हर यांचा समावेश असलेल्या लँडर मॉड्यूललाही अपेक्षित कक्षेत म्हणजेच पंचवीस बाय एकशे चौतीस किलोमीटर पोहोचवण्यात भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या शास्त्रज्ञांना यापूर्वीच यश आलं होतं. प्रज्ञान प्र विक्रम लँडरच्या लँड लँडिंग प्रक्रियेतील सर्व सर्व लँडरची संगणकाखाली संगणकाच्या नियंत्रणाखाली संगणकाच्या नियंत्रणाखाली देखरेख होत होती. यासाठी लागणारी आवश्यक आज्ञावली बंगळुरू येथील टेलिमेट्री ट्रॅकिंग अँड कमांड नेटवर्कच्या सहाय्याने होत होती. बेंगळुरू येथील बॅ बेंगळुरू येथील बॅलुरू येथील डीप स्पेस नेटवर्कच्या सहाय्याने या मॉड्यूलची कसून या मॉड्यूलची स्था या मॉड्यूलशी संपर्क साधला जात होता. या या मॉड्यूलमध्ये स्पेन्सर कॅमेरा, सेन्सर आणि इंधनांची कसून तपासणी होत होती. चंद्रयान दोन ही मोहीम अपयशी ठरल्या ठरल्यामुळे देखील भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे शास्त्रज्ञ खचून गेले नाही. चंद्रयान तीन ही मोहीम त्यांनी राबवली. म्हणून चंद्रयान तीन ही मोहीम सक्सेस बेस्ड नाही तर फेल्युअर बेस्ड होती. या मोहिमेद्वारे आपल्याला चंद्रावरील पृष्ठभागाच्या जमिनीची अभ्यास करता येऊ शकतो. चंद्रावर कोणकोणते खनिजे आहेत याचा आपण फा फायदा घेऊ शकतो. चंद्रयान तीन ही मोहीम चंद्रावर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान झाली त्यानंतर पूर्ण जगाने आपलं कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील इस्रोच्या शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं होतं. जगाला खूप कौतुक वाटतं की भारतानं चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवण्याचा मान पटकावला आहे. हे खूपच अशक्य काम होतं, पण भारतानं ही मोहीम राबवली आणि ते यशस्वी ठरले. या मोहिमेमुळे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतो. म्हणून मी चंद्रयान तीन ही मोहीम यशस्वी होण्याबद्दल भारताचे अभिनंदन करते. डोळे भरून जय हिंद.
इंटेलिजन्स म्हणजे थोडक्यात स्वयंचलित यंत्र. सध्या चर्चेत असणारे आणि पुढे जाऊन मनुष्य प्राण्याचे अख्खे आयुष्य बदलवणारे तंत्रज्ञान म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स होय, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. एखादा मनुष्य प्राणी कसा विचार करेल किंवा कोणत्या घटनेवर काय उत्तर देईल यासारखे कार्यही तंत्रज्ञान करू शकते. मित्रांनो, कॅम्प्यु कॅम्प्युटर युगातील हा एक उच्चांकच म्हणावा लागेल. स्वतःच्या गरजा पूर्ण करणारे शोध लावता लावता सर्वात बुद्धिमान मानवाने स्वतःसारखे शोध लावणाऱ्या, कार्यविचार व कृती करणाऱ्या अशा काही कृत्रिम यंत्रणा शोधले की पहाटे धावताना अंतर कॅलरीज मोजण्यापासून ते रात्री झोपताना गरम पाणी पिण्याची आठवण करून देण्यापर्यंत अवघं आयुष्य या कृत्रिम बुद्धिमत्तेने व्यापून टाकले. आज जीवन सुसह्य करणारी बुद्धिमत्ता उद्याचा जगण्याचा मार्ग अधिक व्यापक व कृतिशील करणारी असेल हे नक्की म्हणत तिचा वापर, तिचा भविष्यवेध, अनेक विद्यार्थी म्हणून तिचा माझ्या भविष्याशी असलेले नाते हे पहिली आज मी तुमच्यासमोर उलगडणार आहे. मनुष्यासारखा व्यवहार करणाऱ्या यंत्रांची कल्पना काही वर्षांपूर्वी मानवाने केली आणि आज ते अधिकच मंथन करून आज कृत्रिम बुद्धिमत्तेने अवघं आपलं आयुष्य व्यापून टाकले. याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हणतो. कृत्रिम बुद्धिमत्तेचा आविष्कार अनुभवण्यासाठी मी हॉलिवूड चित्रपट पाहायचो, पण आज गुगल मॅप चालवताना या कृत्रिम बुद्धिमत्तेचाच एक भाग बनलो. मागील कोरोनातील दोन वर्षे माझी शाळा बंद असल्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेचा आविष्कार असलेली गॅजेट्स माझ्या ऑनलाईन शिक्षणाचा एक भाग आहे. मी वेळेवर स्वाध्याय करत नाही हे आई मला ओरडून सांगायची, पण आज हेच काम मी कृत्रिम बुद्धिमत्ता न चुकता न चुकता वेळोवेळी करते. दुसऱ्या महायुद्धानंतर एलन ट्युरिंगने साऱ्या जगाला प्रश्न विचारला, I propose to consider the question can machine think. बुद्धिमत्ता हा एकमेव असा शब्द आहे की जो मनुष्य प्राण्याला अन्य सजीवांपासून संपूर्ण ब्रह्मांडात वेगळा ठरवितो. बुद्धिमत्ता हा बुद्धिम मानवाला बुद्धिमत्ता, बौद्धिक क्षमता, अंदाज क्षम अंदाज क्षमता, तर्कशक्ती आणि विश्लेषणाच्या ताकदीवरच जग जिंकणं शक्य झालं आहे. मानवनिर्मित म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता असलेले संगणक आता मानवाशी स्पर्धा करू लागले आहेत. कृत्रिम कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे तयार होणाऱ्या गोष्टी या कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे तयार होणाऱ्या भविष्यातल्या गोष्टी या भाकीत करण्याच्याही पलीकडील होतील. यातून होणारा बदल हा असामान्य असेल. असे असले तरी ते टाळणे शक्य नाही. ऊर फुटेस्तोवर सतत धावणाऱ्या मानवजातीला थांबवणे केवळ आता अशक्य आहे. वाट कृत्रिम बुद्धी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या या विश्वात फार दूरचा पल्ला मानवाला गाठायचा आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मृगजळामागे लागण्याऐवजी न कळलेल्या मानवी बुद्धिमत्तेला समजून घेऊन तिचा विकास करण्याची आवश्यकता जास्त आहे. यातच कृत्रिम बुद्धिमत्तेचा देखील खऱ्या अर्थाने विकास दडलेला आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या या दुनियेत माणूस आपले स्थान टिकवेल की भान हरपून जाईल हे कालच ठरवेल. मन, भावना, संवेदना यांचा संतुलन साधत मानवी जीवनातील सर्व सर्वात सुंदर आविष्कार म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. तिचा ताळमेळ मानवी मानवी षड्रिपूंच्या पलीकडे जाऊन विज्ञान, तंत्रज्ञान, ज्ञान यांचा सुंदर व माणूसपण जपणारा आविष्कार असेल इतकाच आशावाद मनाशी बाळगत शेवटी मी इतकंच म्हणेल, नित्य नवे संशोधन बुद्धीने वाढवावे, नित्य नवे संशोधन बुद्धीने वाढवावे. धन्यवाद.
अध्यक्ष पंच महोदय, उपस्थित सर्व मान्यवर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे एकविसाव्या शतकातील शेती. आपल्याला माहीतच आहे की आपला देश कृषीप्रधान देश आहे. कृषी हा आपल्या देशाचा अर्थकारणाचा कणा आहे. आपल्या देशात शेतीमालावरच आधारित उद्योगधंदे आहेत.
आणि कृषी क्षेत्रातील निर्यातीमुळेच आपल्याला परकीय चलन मिळते. पूर्वीच्या काळी शेती ही पारंपरिक पद्धतीने केली जायची. पारंपरिक पिके घेतली जायची पारंपरिक पिके घेतली जायची. त्यामुळे उत्पादन कमी व शेतीची पोत कमी व्हायची. त्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणात उत्पादन कमी होऊन देशात अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला. माणसं लोकांना उपासमारीची पाळी यायची. अनेक वस्तूंची आयात करावी लागे. त्यासाठी खूप खर्च येत असे. पारंपरिक पद्धतीत शेतकऱ्यांना खूप खर्च व पारंपरिक पद्धतीत शेतकऱ्यांना खूप कष्ट व जनावरांना सुद्धा खूप मेहनत करावी लागे. त्यासाठी नांगरणी, कोळपणी, मळणी, वाहतूक यांसारख्या सर्व गोष्टी प्राण्यांमार्फत केल्या जायच्या. विविध विविध पिकांचा विविध पिके घेता येऊ लागली. नवनवीन बियाण्यांचा शोध लागला. परंतु एकविसाव्या शतकात शेती ही आमूलाग्र पद्धतीने आमूलाग्र परंतु एकविसाव्या शतकात शेतीमध्ये आमूलाग्र बदल झाले. शेती ही आधुनिक पद्धतीने केली जाऊ लागली. विविध शेती ही आधुनिक पद्धतीने केली जाऊ लागली. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.